नमस्कार, मी राजू गायकवाड, ABS media टाइम्समध्ये आपलं स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाकडून पुंजाराम किर्तेवाड यांची नांदेड जिल्हा संघटकपदी निवड करण्यात आली आहे. बघूया आमचे प्रतिनिधी किसन खांजोडे यांनी त्यांच्याशी साधलेला संवाद.
आमचे मित्र विसांबर गोपाळराव पवार, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, तसेच माझे मित्र व्यंकटेश पाटील तालंकर दादांचे अत्यंत विश्वासू आणि मी व्यंकटेश पाटलाचा विश्वासू म्हणून गेल्या 15-20 वर्षापासून सातत्याने मी त्यांच्यासोबत इंडस्ट्रीयल कंपनीमध्ये क्षेत्रामध्ये कामं असतील किंवा <clears throat> ग्रामीण भागातील गोरगरीब लोकांच्या कल्याणकारी योजनेच्या संबंधात काही माहिती असतील, असे नुकतीच हे झालेली लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये का सहभाग, त्याच्यानंतर वयोश्री मुख्यमंत्री योजनेमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा गोरगरीब लोकांना असे वेगवेगळ्या महाराष्ट्र शासनाच्या कल्याणकारी जे योजना आहेत ते तळागाळातील लोकांना पोहोचवण्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करत राहिलो आणि गेल्या 20 वर्षापासून मी हे काम करतो. त्यामुळं निश्चितच मला व्यंकटेश पाटील तालंकर यांनी आणि आमचे मित्र <clears throat> जिल्हाध्यक्ष विसांबर गोपाळराव पवार साहेब यांचे सहकार्य आणि दादांचा मी अत्यंत फॅन असल्यामुळे निश्चितच मी पुढील जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य लोकांसाठी सतत काम करत राहणार.
तर आपण किर्तेवाड साहेबांचं या ठिकाणचं एका मिनिटाचं स्पीच ऐकलेलं आहे.